जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हेरले तालुका हातकणंगले. मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील हजरत पीर माँसाहेब हजरत पीर जबर बेगम साहेब यांचा उरूस सात मे ते दहा मे या दरम्यान लोकमदतीने संपन्न होतो. या उरुसानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं. बुधवार दिनांक सात मे रोजी गंधरात्र संदल व रात्री नऊ वाजता कव्वालीचा जंगी मुकाबला सरफराज साबरी कव्वाल पार्टी दिल्ली व शबनम कव्वाल पार्टी मुंबई यांच्यात जंगी मुकाबला होणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू, माजी सभापती राजेश पाटील, साखर कारखाना संचालक आदगोंडा पाटील, माजी सभापती डॉक्टर पद्माराणी पाटील, पोलीस पाटील नयन पाटील, माजी उपसरपंच मोहम्मद बख्तियार जमादार यांच्या प्रमुख उपस्थित यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. गुरुवारी दिनांक आठ मे रोजी रात्री नऊ वाजता तमाशा व पहाटे देवास गलीफ चढवण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी रात्री ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन हातकणंगले पोलीस ठाणे प्रमुख पोलीस निरीक्षक शरद मेमाणे कार्यक्रमाचं उद्घाटन हातकणंगले पोलीस ठाणे प्रमुख पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तर या कार्यक्रमाचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन उरूस कमिटीच्या वतीने करण्यात आलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.